अरे भाऊ, कसल्या विचारात पडलायस? अरे मित्रा, काय सांगू, इनपुट टॅक्स क्रेडिटचा क्लेम करायचा आहे, पण सप्लायरने अजून इनव्हॉइसच अपलोड नाही केलाय. तर तू जीएसटी पोर्टलवर communication between taxpayers functionality चा वापर का नाही करत? आता हे काय आहे? हे जीएसटी पोर्टलवर टॅक्सपेयरना उपलब्ध केली गेलेली एक खूप महत्वाची functionality आहे, ज्याद्वारा तो दुसऱ्या टॅक्सपेयरना नोटिफिकेशन पाठवू शकतो आणि त्यांच्याद्वारे पाठवले गेलेले नोटिफिकेशन पाहू शकतो, त्याचे उत्तर देऊ शकतो आणि त्यावर ऍक्शन घेऊ शकतो. चल, याला एका उदाहरणाने समजून सांगतो. समज आपण अनिलकडून काही सामान खरेदी केलंय आणि आपल्याला त्यावर I T C म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिटचा क्लेम घ्यायचा आहे आणि अनिलने अजून जीएसटी आर वन मध्ये आपले इनव्हॉइस अपलोड नाही केलंय. अशा स्थितीत या सुविधेचा उपयोग करून अनिलला नोटिफिकेशन पाठवू शकतो, ज्याची सूचना त्याला जीएसटी पोर्टलवर अलर्ट, एस एम एस आणि ईमेलद्वारा प्राप्त होईल. अरे वा! पण काय या सुविधेचा वापर सगळे करू शकतात? हो, ही सुविधा T D S, T C S आणि नॉन रेसिडेंट टॅक्सपेयर्स म्हणून रजिस्टर्ड करदाता याशिवाय सगळ्या करदात्यांसाठी उपलब्ध आहे. तर याचा प्रोसेस काय ते तर सांग. चल सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा जीएसटी पोर्टलवर लॉग इन करा. पोर्टलवर सर्व्हिसेस टॅबवर जाऊन युजर सर्व्हिसेस टॅबमध्ये उपलब्ध communication between taxpayers ऑप्शनवर जा, ज्यात चार टॅब्स आहेत. इनबॉक्स हे आपल्याला नवे आलेले नोटिफिकेशन्स आणि सप्लायर किंवा कस्टमरकडून आलेली उत्तरे दाखवतो. कंपोज या टॅबचा उपयोग करून आपण सप्लायरला नोटिफिकेशन लिहून पाठवू शकतो. आउटबॉक्स हा टॅब आपल्याकडून सप्लायरला पाठवली गेलेली नोटिफिकेशन्स दाखवतो. C S V template download हे आपल्याला C S V template download करण्याची परवानगी देईल, ज्याच्या माध्यमाने आपण एकाच वेळी सगळे नोटिफिकेशन्स अपलोड करू शकता. अरे वा, ही तर खरंच करदात्यांसाठी खूप चांगली सोय आहे. अगदी बरोबर म्हणालास. करदात्यांच्या व्यापाराला सहज बनवते केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क बोर्ड.